पालकांनो नमस्कार. चला विद्यार्थ्याच्या गुणवत्तेबद्दल बोलूया. या व्हिडिओ क्रमांक 2 मध्ये माझ्या सर्व नम्र पालकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि पालकांनो, फक्त या फळ्याकडे जे काही मी सेंटेन्स, जे वाक्य लिहिलेलं आहे, फक्त एकदा मन लावून वाचा. सर्व पालकांनी आपला मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा क्लासमध्ये शिकत असताना प्रत्येक शिक्षकाचा पाठीमागे बसून एक अध्यापन पाठ निरीक्षण करायचं आहे. म्हणजेच माझ्या मुलाला किंवा मुलीला जे शिक्षक शिकवणारे आहेत त्यांचा प्रत्येक विषयाचा एक पाठ पाठीमागे बसून तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचं आहे, बघायचं आहे. आता हे शालेय पातळीवर क्लासमध्ये कोणी शक्य करून घेतं का? हे असं चालतं का? कारण हा तुमचा अधिकार आहे. ज्या शाळेमध्ये, ज्या क्लासमध्ये मी माझ्या मुलांना टाकतो, ते जे शिक्षक आहेत ते शिक्षक माझ्या मुलांना त्या विषयाप्रती किती गुणवत्तापूर्ण न्याय देऊ शकतात की नाही, हा मला बघण्याचा, ते निरीक्षण करण्याचा हा सर्व पालकांचा अधिकार असतो. परंतु हा अधिकार पालक भीतीपोटी वापरत नाहीत आणि म्हणून मला या गोष्टीवर सांगणं एक जागृत शिक्षक या नात्यानं माझं मी आद्य कर्तव्य समजतो. पालकांनो, ही गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेस तुम्ही जेव्हा शिक्षक, पालक कितीही जरी अडाणी असेल तरी त्या पालकांना एवढं तर निश्चित कळतं की शिक्षण पद्धती काय असतं. हा धडा शिकवताना वर्गातील मुले शांत बसतात का? वातावरण कशा पद्धतीचं आहे? शिक्षक बघून शिकवतात की न बघता शिकवतात? बरोबर का नाही? हा मुद्दा लय महत्वाचा आहे. जेव्हा मॅथमॅटिक्स शिकवतो तेव्हा सर्व विद्यार्थी कशा पद्धतीनं वातावरणामध्ये शिकतात, तुम्हाला एक नाही अशा कितीतरी अध्यापन पद्धतीच्या गोष्टी माझ्या समस्त पालकांना लक्षात येतील. पालकांना हे लक्षात घ्या आणि मग तुमच्या मुलाची गुणवत्ता खऱ्या अर्थानं वाढेल. परंतु ही आजकालची फार मोठी शोकांतिका आहे की पालकांना असा अधिकार संस्था क्लासेस देत नाहीत. पण मात्र मी माझ्या PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत माझ्या सर्व पालकांना माहिती आहे की सर जेव्हा सभा घेतात तेव्हा प्रत्येक मुलगा आणि त्याचे पॅरेंट्स हे पाठीमागे बसलेले असतात आणि समोर मी शिकवत असतो, चाहे विषय कोणताही असू द्या.
खऱ्या अर्थानं की आजकालच्या शिक्षकांची जी गुणवत्ता आहे, जी क्वालिटी आहे, जी अध्यापन पद्धती आहे, ते अग्रेसर करणं ही काळाची गरज आहे. याबद्दल पालकांचं शालेय पातळीवर असेल, सर्व जिथं जिथं तुमची मुलं शिकत असतील तेव्हा पालकांचा सहभाग असणं आणि जागरूकता असणं, प्रश्न विचारणं हे आपलं पालकांचं आद्य कर्तव्य आहे, हे पालकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस असं होईल ना पालकांना, हे लक्षात घ्या, यामध्ये आपल्या मुलाचंच भविष्य लपलेलं आहे. जर आपल्या मुलाचं जर भवितव्य लपलेलं असेल, जर आपला मुलगा खऱ्या अर्थानं जिथं शिकतो तेव्हा तो काय शिकतो, त्याला शिकवणारे शिक्षक कोण आहेत, हे वातावरण जेव्हा तुमचं आंतरक्रिया होईल तेव्हा खऱ्या अर्थानं तुमच्या मुलाचं अभ्यासामध्ये मन लागेल, तो विषय त्याचा आवडता विषय होईल. आणि म्हणून तुम्ही अध्यापन पद्धतीचं निरीक्षण करा आणि तिथं पाठीमागे जाऊन आणि तुम्ही कधी जायचं वर्गामध्ये एक्झॅक्ट नेमकं काय चालू असतं, हा तुमचा अधिकार आहे. कारण आपण रक्ताचं पाणी करून मुलाची शाळेमध्ये क्लासेसमध्ये फी भरत असतो. पालकांनो हे लक्षात घ्या, शाळा सरकारी असू द्यावा, प्रायव्हेट असू द्यावा की गव्हर्नमेंट असू द्यावा की खाजगी असू द्यावा, आपला तो प्रश्नच नाहीये. प्रश्न असा आहे की आपला मुलगा जिथं शिकतो तिचे अध्यापन जे केलं जातं ते कशा पद्धतीने केलं जातं, माझा मुलगा कोणत्या खेडीमेडीच्या वातावरणात शिकतो, त्याची मानसिकता काय, त्याचे मित्र काय, हे सगळं तुम्हाला कळल. आणि सर्वात महत्वाचं, हा आपला अधिकार आहे. पालकांनो हे लक्षात घ्या, हा आपला अधिकार आहे आणि आपल्या अधिकाराचा आपण वापर केला पाहिजे. कारण बरेच पालक म्हणतात, मला असे भेटतात की सर असं शक्य नाही, बरोबर, की आम्हाला मी एकटंच कसं बोलू. मला 90% पालक म्हणतात सर मी एकटंच कसं बोलू, कारण बरेच पालक या गोष्टीसाठी नकार देतात. आणि यामुळेच आपली शिक्षण व्यवस्थेमध्ये ज्या शिक्षण व्यवस्था आहे त्यामध्ये बऱ्याच गोष्टी दुरुस्त करण्याची गरज आहे, हे पालकांच्या भूमिकेमुळे. कारण आजकालचा पालक जागृत नाही. पालकांनी हर गोष्टीवर तुम्ही प्रश्न का विचारत नाही? तुम्ही तिथं प्रश्न विचारायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे, तरच ही गोष्ट शक्य आहे. आणि त्यामुळे माझ्या सर्व नम्र पालकांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचा अधिकार वापरा. जे गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत त्यांचे आपण प्रत्येक वस्तू खरेदी करतो, तो टॅक्स गव्हर्नमेंटला जमा होतो, त्याच्यातूनच त्याचे पगार होतात, त्यांचे पगार होतात, ही लक्षात घ्या गोष्ट. याचा अर्थ अप्रत्यक्षरित्या त्यांचा जो पगार आहे तो आपल्याच पैशातून होतो. याचा अर्थ आपण तिथं अधिकार वापरायला नको का? बरोबर आहे का नाही? कारण ज्या अर्थी माझ्या मुलाचं भवितव्य जिथं लपलेलं आहे तिथं तुम्ही जागृत असणं ही काळाची गरज आहे. तरच मुलाची गुणवत्ता, अध्यापन पद्धती चांगल्या पद्धतीनं सुधरेल आणि तुमचा मुलगा यशस्वी होईल, याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. धन्यवाद.